बाई लय गावात झालं वांग्यांमध्ये. या बाबाला तर ना कामाच्या नावाने नापत्ता. हा खुशाल पडलंय मुताट पिऊन तिड. का हो? हो
हो.
घरी जा ना झोपायला.
घरी काय?
मग इकडं काय झुलू राहिले कोंबडी सारखं?
झोपत तू बसली, मी झोपतो इडा.
मी बसून राहिले का इकडं काम करू राहिले मी? हा
ए बस.
बाबाच काय नुसता माझा जीव घेतला. एक रुपया कमवायची अक्कल नाही मेल्याला.
ए लय बुकू नको.
पेतो तर पेतो, इकडं येऊन बसतो माव लक्ष ठेवायला. आणि काम करायच्या नावात ना पाता. याला माहिती आहे हे करून घेत सगळं.
ए लय बुकू नको.
हे बाय भुकू नको बिकू नको करू नको बरं का. इकडं फुकाटचं खात्याचं खात्यावरून इडं इडं कायला बसले मग? जा ना घरी जाऊन झोपा.
तुला काय अडचण आहे मावाली?
काय अडचण आहे म्हणजे?
तुला कोणी भेटायला आलं मग परत इड?
का हो?
हा.
तुमच्या आहे ना मनात नुसतं काळ कपट येतो. काय माव संशय घेत राहत्या का बरं? हा
हं. कुठे संशय घेतोय मी?
मला तर ना इतका वैताग आलाय, नवरा करून मी पस्तावले. काय मा बापानी गळ्यात घालून दिलं हे असं बेवड, मला नको नको झाले खरंच. एकपटचं लग्न केलं नसतं ते बरं झालं असतं, तशी राहिले असते ते चाललं असतं.
मग तुला कोणी म्हणलं होतं का तू लग्न कर?
केलं ना म्या, मलाच हौस होती ना. वानात ना गुणात पण काय मेलं, माव लक्ष ठेवीत. ते तर फार सून नाही राहिली, झोपले वाटत. हो अहो मी काय म्हणते, बाई माणूस तर एक नाही दोन नाही. हा सारखा मुताट पेतो झोपतो. हा दारूच्या बाटल्या उशाशीच. फार नको नको केलं ग बाई. मला ना असं वाटत एक काम धंदाच करू नये. झोपले काय? झोपले बाई वाटतं. आता आहे ना थांब, आता फोनच करते याला. गाढ झोप लागली. हॅलो.
हा बोल ना.
अरे काय रे, किती फोन केले तू?
हा तू काय फोन नाही उचलत आहे? मी किती 10 वेळेस फोन केले तुला.
अरे बाबा तुझा फोन येत होता पण मी कट करत होते, कारण तो माझा नवरा आहे ना बेवडा, तिकडं झोपेले सारखा माझ्या मागावर राहतोय. मला तुला नाही भेटता येणार बाबा रवी.
हा आता तो पिलेलाच आहे ना, मग ये ना, झोपला असेल ना तो.
अरे पिलेला आहे पण तो कधी जागा होईल आणि कधी मला सापडेल त्याचा भरोसा नाहीये. त्याच्यामुळे आहे ना आता आहे ना मी काय जास्त बोलत नाही बरं का. तू आहे ना आता काय कर, तुला भेटायचं असेल तर तूच काहीतरी मार्ग काढ बाबा. आता माझे मार्ग तर सगळे संपले आता.
बरं ठीक आहे, तो तिथंच आहे ना?
हा तो तिथंच आहे.
बरं बरं थांब, मीच काहीतरी डोकं लावतो. हा चालेल चालेल.
हा चालेल, ठेवू का मग?
हो हो चालेल.
हा.
चला आता आहे ना याचे फोन आले ना ते डिलीट मार दे, नाही तर फोन जर पाहिला ना त्या बेवड्यानी तर मला लगेच म्हणाल हे फोन कोणाचे. झाला नंबर डिलीट. चला आता जाते वावरात परत. झोपेलच आहे अजून. चला आता वांगे तरी निंदून घेऊ दे. आता मला उठवायचे नाही तर म्हणशील फोन का आला वावरात, लय डोक्याला ताण आहे बाई. काय होय बाबा, अरे कशाला आला तू इकडं? माझा नवरा पाहिला ना,
आलो तुला भेटायला. एक तू भेटत नाही, काही नाही,
आता कसं भेटू तूच सांग मला आता.
नुसतं फोनवर बोलते तू. हा,
मग आता काय करू? अरे मला पण वाटतं तुला लय भेटावं, पण काय करू
पण मी ना तुझ्याशिवाय राहू शकत नाही.
बाबा,
असं नाही, कसं करायचं?
मी पण नाही राहू शकत तुझ्याशिवाय. बाबा
किती दिवस आपण फोनवर बोलतोय,
मग आता काय करू सांग, तूच सांग काय करू.
मग करू ना काहीतरी. मी आहे ना, तू तर बोलली ना तूच काहीतरी बंदोबस्त कर.
हा मग काय काय केलं, काय आणली
केला नाही मी बंदोबस्त, काय काळजी कर. आहे ना आपल्याकडे आयडिया.
हे काय
त्याला देतो ना मी औषध पाजून.
आधीच मरणाची पेल तो.
आता एवढी पाजली ना तो कमीत कमी 4-5 तास काय हलणार नाही.
हा हा जायचं मरून नाही तर.
मग काय टेन्शन घेते? नाही नाही, तो जास्तीत जास्त 4-5 तास आरामात झोपत.
हा एक त्याने सकाळपासून काहीच खायला नाही, उचकला तर माझ्या येईल.
नाही नाही, काय समजून करतो ते, त्याला ना थोडी थोडी पाजून देतो मी.
हा
हां, काही काळजी नको करू.
तो तुला विचारला कोण काय, मग काय सांगशील?
सांगतो मी, करतो बरोबर. मी अशी भरपूर केस सॉल्व्ह केले ना.
हा का, म्हणजे कोणा कोणाक गेला होता तू?
मग असे भरपूर लोकांना, माणसांना असं गुत्त्यावर पाहतो मी, अड्ड्यावर, दारूच्या अड्ड्यावर.
हा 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 हा
मग हां हां, थांब.
मग ते बाबा पाजून तो पद्धतीने करायचं तर काय कर.
मल्हार, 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 ये उठ.
कोण
उठ ना, आता एवढं लांबून आलो मी. उठ, उठ ना, तुझा दोस्त आहे ना मी.
कोण आहे तू?
उठ. अयो अयो अयो, ओव्हरलोड झाली गाडी. अय हां हां, धर, कर ऐश कर. पी पी, अरे घे घे घे, पी पी पी, घे मारून खपा. हां हा, पी मस्त, आराम कर, ऐश कर,
अरे दारू.
मार आरामात, मजा कर.
काहीतरी बोलतोय.
आता ना आता ते काय उठत नाही लवकर.
हा.
नाही, कमीत कमी ना 5-6 तास हलणार नाही ते.
मग आता?
चला आपण तिकडे जाऊ. चला आता काही काळजी नको करू. हां.
हो. म्हणजे लय भारी आहे का?
म्हणजे मी अशी
हा ना.
मग
मी तर एवढ्या दिवसापासून राहते त्याच्यापाशी, पण मला काय असं येत नाही बाबा, काय उद्योग करतात.
लावायचं डोकं असं काहीतरी मग आहे आपल्याला बस.
हा ना. पुढं काय करायचं बाबा?
हा, जसं आज केलं ना तसंच करू ना आपण.
हा. कसं?
तुला भेटायचं यायचं असेल ना तर मी अशीच आयडिया करत जाईल ना. एक दोन बाटली घेऊनच जाईल. तू असं पिलेलं ना, त्याला एक दोन बाटली पाजून द्यायची किंवा मी तुझ्याकडे ठेवून घेईल ना 2-4 बाटल्या.
हा.
तशी पण आयडिया होईल ना.
म्हणजे पाजून यायचं.
पाजून द्यायची, भेटायचं भेटायचं आपण मोकळं.
हा हा, बरं, आयडिया चांगली बरं का तुझी.
हां, मग आयडिया खूप आहे आपल्याकडं.
हा. हा ना, तू लय हुशार पण रे.
मग हुशार आपण त्यात काय पाहिलं असं
हा ना मग. अरे बाबा, मी कशाच पाहिलंय ते मा बापाने दिलं ते वरकड गळ्यात घालून कसं दिसायला पाहिलं ना. हा.
अ भाऊ, माझी बायको पाहिली का तू?
होती इकडं, इकडंच होती.
हा, मग कुणी गेली?
मला काय माहिती.
नक्की पाहावं लागेल ना वाटतं पुढचं.
ऐक ना, कोण पाहणार नाही ना.
ती पप्पा घेतो गाल एवढे लाल
अय
ऐक ना.
केले ते सोड ना.
अय, कोण होता तो?
कुठं कुठं कोण होत?
हा, बसेल कोण होता जवळ?
हा, ते आंबे आंबे पाडतो ते पोर.
कोणतं पोर? कोणाचं पोर होत नाही?
हा, ते मला नाही माहिती, मी नाही ओळखीत त्याला.
तुम्हाला गावातली एक क्वार्टर पाजली, लय झालं का याला?
तुम्ही
अशा 10 क्वार्टर पेल तर मी नाही फेल होणार.
तुम्ही झोपेल होते ना?
झोपेल होतो का तो? आला कोण त्यांना क्वार्टर पाजली? तुम्ही इकडे गेले नाही का मापासून? कोण होता मला सांग पाहिला,
कुठं?
सांग लवकर.
म्हणजे तुम्हाला माहित झालं आम्ही गेलो ते?
मी पाहिलं होतं,
बापरे, पाहिलं होतं.
पण म्हणलं पाहू काय करते, मला दारू पाहिजे त्या नाही. कोण होता तो सांग लवकर,
आओ
सांग लवकर. कधी बसून लपडे धावाला
आओ, कोणतं लफडं लफडं बिफडं काय नाही.
कोण होता मग?
तुम्ही ना दारू पिता ना, तुम्हाला एक तर उमजत नाही काय बोलावं ते.
हा,
ते पोर आहे ना आंबे पाडीत होत. या बा या बा.
चांगलं पाडून
नाही, या जवळ या.
हा?
ते खाली आंबे इकडं पाडून. तो म्हणून मी वरती चढतो खाली.
खरं सांग मला, सांगते का नाही?
हा
कोण होता ते मला खरं सांग.
सांगितलं ना, तो आंबे पाडायला येलो होता.
माझ्या संग खोटं बोलती तू?
नाही हो, तुमच्याशी काल खोटं
मी बघितलं नाही का त्यांना मिठीत घेतलं तर पप्प्या घेतो तुला आवळी तर मी पाहिलं नाही का?
नाही हो, अहो तुमचे ते डोळे दारू पेल.
तुझ्या आईची हरामखोर, तुझ्या माझ खोटं बोलती.
ऐका ना, अहो तुमचा गैरसमज झाला.
हा
चला तुम्ही घरी चला.
काचा गैरसमज? खोटं बोलायची तू?
हो, अहो मारू नका.
तुझ्या डोक्यात थांबतोय, जीवच घेतो.
अहो हो नका.
थांब, उभी राह तू, थांब, उभी राह तू, पळू नको.
ऐकू नका.
तुला मारूनच टाकीतो तुला मी. थांब आता, उभी राहते का नाही तू?
ऐका ना, मी काहीच नाही केलं.
थांब, उभी राही रे.
हो नका ना. अहो नका ना, नका ना मारू.